सम्राट अशोक, एका महान सम्राटाची गोष्ट, युद्धातून शांतीकडे. प्राचीन भारतात मौर्य साम्राज्याचा एक शूर आणि बुद्धिमान राजपुत्र जन्माला आला, तो म्हणजे सम्राट अशोक. लहानपणापासूनच तो शौर्यवान, अभ्यासू आणि नेतृत्व गुणांनी परिपूर्ण होता. सम्राट झाल्यानंतर अशोकाने साम्राज्य विस्तारलं, पण जेव्हा त्याने शांतताप्रिय कलिंगवर आक्रमण केलं तेव्हा इतिहास बदलला. हे युद्ध अत्यंत भयंकर होते. हजारो लोक मृत्युमुखी पडले. जरी युद्ध जिंकलं तरी अशोकाचं मन हरवलं होतं. रक्तपात आणि दुःख पाहून त्याचं हृदय हेलावलं. हाच का खरा विजय? त्याने हिंसा सोडली आणि शांतीचा मार्ग स्वीकारला. अशोक बौद्ध धर्माचा अनुयायी बनला आणि आयुष्यभर करुणा, अहिंसा आणि धर्माचा प्रसार करत राहिला. सम्राट अशोक हे युद्धासाठी नाही तर लोकांच्या कल्याणासाठी ओळखले जातात. त्यांनी दाखवलेला मार्ग आजही आपल्याला प्रेरणा देतो. सम्राट अशोक, ज्यांची खरी ओळख तलवारीत नाही तर माणुसकीत होती.